नमस्कार मित्र हो, कसं आहे वातावरण पहा. पावसामुळे एकदम सगळं हिरवं कसं हिरवंगार झालं आहे. आणि आपण आलेलो आहोत ते केकताईच्या मंदिराच्या साईडला, इथं विखे पाटीलच्या बाजूलाच एक माळरान आहे आणि माळरान छोटे झाडं पण आहे. आणि आपण कशासाठी आलो ते पहा, आता तुम्हाला दाखवतो एक वनस्पती. हे पहा, इथं झाडात ही छोटी वनस्पती आहे, तिची भाजी काढायला आलो. तर त्याला आमच्याकडे mhakuda असं म्हणते, काही जण त्याला shidal makad पण म्हणते. आणि ही भाजी खूप आयुर्वेदिक अशी भाजी आहे आणि सध्याच्या युगात हे खायलाच पाहिजे, त्यांचा खूप असा फायदा आहे. कारण सध्याचे जे मार्केटमध्ये भाजी येते सगळे केमिकल औषधं फवारून मोठे केले जातात, त्याच्यामुळे या जंगलच्या भाज्या ज्यावेळेस ज्या सीजनमध्ये भेटत आहे या त्यावेळेस खायला पाहिजे आपण. याचे खूप असे फायदे आहे, पण आपल्याला काही माहीत नसतं आणि त्याच्यामुळं आपण त्याच्यात काही एवढं लक्ष देत नाही. पण जेव्हा आपले पूर्वज हेच भाज्या खायचे आणि निरोगी आयुष्य जगायचे आणि खूप जास्त वेळ जगायचे, त्यांना दवाखान्यात जायला एवढं लागत नव्हतं. तर ही भाजी तोडायला आलो मी आता. इकडे पण जास्त आहेत झाडं, काही दाखवतो तुम्हाला. या आयुर्वेदिक फायदे या भाजीचे सांगायचे झाले तर ही भाजी मला तर याचा फायदा झाला आहे ते म्हणजे पित्तावर. मला पित्ताचा त्रास होतो कधी कधी, त्याच्यामुळे ही भाजी वर्षातून एक दोन वेळेस खाली की तो त्रास होत नाही. आणि यूट्यूबच्याच एका व्हिडिओमध्ये पाहिलं मी की या व्हिडिओचा फायदा म्हणजे, या भाजीचा फायदा म्हणजे अनेक अशा आजारावरती हा रामबाण इलाज आहे. याचा मूळव्याध आणि डायबिटीजच्या पेशंटला हे सकाळी सकाळी अनुशीपोटी याचे असे थोडेसे तुकडे खायला सांगण्याचा सल्ला दिला जातो अनेक जाणकारांकडून. तर ही भाजी सर्वांनी पावसाळ्यात एक दोन वेळेस तरी खालीच पाहिजे. तर तुम्ही घेतो हे भाजीसाठी चांगले चांगले तोडून. तर पहा मित्रांनो, इकडे पण एक आहे पुढं झाड दगडात. तर मी तुम्हाला सांगतो ते आयुर्वेदिक उपाय. तर ज्यांना मूळव्याध आहे त्यांनी पण सकाळी असे या भाजीचे असे थोडे कोवळे कोंब घेऊन सकाळी सकाळी खायचे अनुशीपोटी, आणि त्यानंतर ते आराम होतो, तर चांगला रिझल्ट मिळतो असं मी ऐकलेलं आहे. आणि पोट पण साफ होतं चांगलं.
डायबिटीज जे सध्या खूप प्रमाण वाढलेलं आहे, चहा प्यायला पण धोकादायक आहे असं म्हणता येईल. तर आपले पूर्वज काही चहा पित नव्हते का? सकाळ संध्याकाळ तर भरपूर चहा व्हायचा, तरी पण ते निरोगी राहायचे, कारण ह्या रानभाज्या आहेत यांच्या उपायामुळे त्यांना ते आजारच होत नव्हते. आणि सध्याच्या काळात आपण या भाज्यांकडे दुर्लक्ष करतो आणि मग आपल्याला असे वेगवेगळे आजार होत आहे आणि ते लवकर बरे पण होत नाही. त्याच्यामुळं जेव्हा पण आपल्याला टाईम भेटेल त्यावेळेस अशा भाज्या आपण खाल्ल्या पाहिजे. कामातून वेळ काढून जिथं भेटतील तिथून आणल्या पाहिजे आणि या भाज्या खाल्ल्या पाहिजे. तर यूट्यूबवरती आपण नवीन असल्यामुळे अजून आपल्याला एवढी काही आयडिया नाही कशी व्हिडिओ बनवायची, एडिट करायची वगैरे. आपण डायरेक्ट ओरिजिनल व्हिडिओ काढणार आणि तसेच टाकून देणार, तुम्हाला माहिती सांगणार. तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या आदिवासी बांधवांपर्यंत शेअर करा. जे पण बाकीचे माझे फॉलोअर आहे त्यांनी पण याचा फायदा जाणून घ्या. जर असे काही आजार असतील तर जवळच असतं आपले, पण आपण सापडत नाही आणि आपल्याला ह्या फास्ट जीवनात तेवढा टाईम पण नसतो. त्याच्यामुळं आपलं आरोग्य किती धोक्यात आलं आहे हे तुम्ही जाण, खूपच खराब आहे. त्याच्यामुळं ह्या भाज्या खाल्ल्या पाहिजे एकदम बिना केमिकलच्या. इकडे पाहतो पुढं आहे का काही. तर व्हिडिओ बराच मोठा होत चाललेला आहे. बरेचसे झालेले आहे आपल्याकडे, आता पिशवी अर्धी भरलेली आहे. तर वातावरण एकदम मस्त आहे आणि जास्त वेळ न घेता तुमचा मी आता थोडेसे सापडतो आणि जातो रूमवर. नाईट ड्युटी असल्यामुळं झोपायला पण पाहिजे, नाहीतर मग उगाच त्रास व्हायचा. त्याच्यामुळं तुम्ही माझा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. Thank you so much. आणि हे कसे बनवते याचा पण व्हिडिओ आपण टाकू. याच्या बनवायच्या वेगवेगळ्या पद्धती आहे, पण आमच्याकडे कसं बनवते आमची पद्धत हे तुम्हाला दाखवून देऊ. एकदम सोप्या पद्धतीने हे बनवले जात आहे आणि खायला पण चांगले लागते भाजी. त्याच्यामुळे व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. Thank you. चला बाय.